नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी केतनकुमार पाटील तुमचं the unique अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आपली जी चालू घडामोडींसंदर्भातली 20 प्रश्नांची विविध भागांवरची मालिका सुरू आहे, त्यातला हा पर्यावरण विषयाचा भाग आपण सुरू करणार आहोत. पण या अगोदर मित्र, अनेक लोकांना कन्फ्युजन झालं असेल, नुकतंच वयोमर्यादेमध्ये 1 वर्षांची वाढ दिल्यामुळे काही लोकांना संधी मिळू शकते अर्ज पुन्हा नव्याने करण्याची आणि तुम्हाला परीक्षेमध्ये काही दिवसांचा अवधी अजून मिळू शकतो. तर या सगळ्या काळामध्ये तुम्हाला नेमकं काय करायचंय, तर तुम्हाला आपले हे जे भाग आहेत कंबाईन कोर्सबद्दलचे, तर हे भाग अगोदरचे तुम्हाला बघायचे, कारण हे चालू घडामोडींवरचे इत्यंभूत माहिती असलेले संभाव्य प्रश्नांच्या संदर्भातले भाग आपण अगोदरच रेकॉर्ड केलेले. दर शनिवारी रात्री 8 वाजता आपले हे एपिसोड the unique अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती टेलिकास्ट झाले. चालू घडामोडी ही प्लेलिस्ट तुम्ही बघू शकतात आणि त्यामध्ये क्रीडा, पुरस्कार, विज्ञान, कृषी, अर्थ, योजना, चालू घडामोडींचे जे प्रश्न विचारले जातात त्याचे विविध भागांमध्ये आपण याची विभागणी केलेली आहे. ती तुम्ही 26 ऑक्टोबर पासून ते 14 डिसेंबर पर्यंतची बघू शकतात. आज आपण 21 डिसेंबरचा भाग पर्यावरण, आरोग्य, भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाच्या घडामोडी या संदर्भातला बघणार आहोत आणि नंतर मग कला, संस्कृती, वारसा, इतिहास याबद्दलचेही भाग आपण बघणार आहोत. आता सध्या तुमच्याकडे वेळ आहे, त्या भागात तुम्ही हे साधारणतः आजचा भाग आणि अगोदर प्रकाशित टेलिकास्ट झालेले आपले एकूण 8 एपिसोड बघायला विसरू नका. चालू घडामोडीचे मी केतनकुमार पाटील रेकॉर्ड केलेले सगळे एपिसोड the unique अकॅडमीच्या यूट्यूबवरती उपलब्ध आहेत. यासोबत मित्रो, आजचा भाग जो आहे तो गट ब गट क कंबाईन पूर्व परीक्षा 2024 साठीचा पर्यावरण, आरोग्य आणि भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाच्या घडामोडी या संदर्भातला तुमच्या समोर प्रश्न पहिला येईल तेव्हा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकतात, प्रश्न सेव्ह करू शकतात. यासोबतच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या प्रश्नाचं संभाव्य उत्तर काय हे तुम्ही मार्क करू शकतात आणि त्या संदर्भातली अधिकची काही माहिती तुमच्या समोर असेल तर ती तुम्ही कमेंट बॉक्समध्येही प्रश्न क्रमांक घालून खाली लिहू शकतात. तुम्ही नक्की बघा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही सिरीज पोहोचवा. यातली चालू घडामोडींची अतिशय डायनॅमिक सिरीज, खूप मेहनत करून गेलेली सिरीज, तुम्हीही बघा, त्याला प्रतिसाद द्या. पुढे बघूयात पहिला प्रश्न, संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद COP 29 कुठे आयोजित करण्यात आली? 1 पॅरिस, 2 व्हिएन्ना, बाकू आणि ताशकंद. तर मित्रो, याचं उत्तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आत्ताच नुकतीच ही परिषद पार पडलेली होती. याचं उत्तर पॅरिस. 1 आहे UN Framework Convention on Climate Change UNFCCC हा आंतरराष्ट्रीय करार सन 1992 मध्ये करण्यात आला. हवामान बदलांबद्दल निर्णय घेणारी ही जगातली सर्व देशांची बहुस्तरीय परिषद आहे. जागतिक तापमान वाढ 1.5 डिग्री सेल्सिअस पर्यंत मर्यादित ठेवणं आणि सन 2050 पर्यंत कार्बन डायऑक्साईडच्या उद्दिष्टाला उत्सर्जनाचं उद्दिष्ट झिरो करणं ही दोन महत्वाची उद्दिष्ट कॉप या परिषदेमध्ये मांडलेली आहेत. जेव्हा बहुपर्यायी किंवा ऑब्जेक्टिव्ह 2 किंवा 3 भागांमध्ये प्रश्न विचारला जाईल, 2-3 वाक्यांमध्ये प्रश्न विचारला जाईल, तेव्हा या संदर्भातले प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे COP29 ही पॅरिसमध्ये झालेली आहे आणि 1992 मध्ये हा करार करण्यात आला. त्यानंतर या परिषदा सुरू झालेल्या होत्या. भारताची भूमिका ही हवामान बदलांशी संबंधित वित्त पुरवठ्याबाबत विकसित देशांची जबाबदारी निश्चित करावी अशी आहे. कार्बन उत्सर्जन आपण कमी करणार आहोत, पण या संदर्भात जे काही कार्बन क्रेडिट दिले जातात, ज्या शिक्षा केल्या जातात, त्यामध्ये विकसित देशांनीही आपली भूमिका निभावावी असं भारताचं धोरण आहे. भारताचे केंद्रीय पर्यावरण राज्यवर्ती कीर्तिवर्धन सिंग यांनी भारतीय शिष्टमंडळाचे या परिषदेमध्ये नेमणूक केलं होतं आणि या परिषदेमध्ये सर्वात प्रथमच तालिबानचा सहभागही यामध्ये झाला होता. तालिबान हे अफगाणिस्तानवरती राज्य करणाऱ्या एक धार्मिक समूहाचं नाव आहे, त्यामुळे त्यांनी यामध्ये भाग घेतला होता. पुढचा प्रश्न बघूयात. खालीलपैकी कोणती लस इन्फ्लुएन्झा पासून संरक्षण करण्यासाठी वापरण्यात येते? SH24, SD25, SV30, SM32. तर याचं उत्तर तुम्हाला माहिती असेल, ते म्हणजे SH24 असं आहे. सदर्न हेमिस्फिअर क्वाड्रिव्हॅलंट 2024 असं याचं नाव आहे. हिवाळ्यामध्ये इन्फ्लुएन्झाच्या रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ होत असते. आताही तुम्ही पाहिलं असेल तर हिवाळ्यामध्ये वयस्कर लोकांमध्ये, बालकांमध्ये खोकला, खोकल्याची उबळ येणं, सर्दी, ताप यासाठीचे इन्फेक्शन लवकरच होतात आणि अशा रुग्णांच्या संख्येत वाढ होते. त्यामुळे केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने SH24 या लसीचा वापर करण्याचे निर्देश दिलेले आहेत. इन्फ्लुएन्झा हा संसर्गजन्य आजार असून तो वेगाने पसरत असतो. खोकला, कफ यासारख्या आजारातनं किंवा यासारख्या याच्यातनं त्याचा प्रसार पावत असतो. पुढे बघूयात आपण SKAO प्रकल्प या संदर्भात पुढील विधानं विचारात घ्या. पहिलं विधान आहे, या प्रकल्पांतर्गत अवकाशातून येणाऱ्या रेडिओ लहरींचा अभ्यास करण्यात येणार आहे. 2, या प्रकल्पासाठी भारत जुलैमध्ये SKAOचा अधिकृत सदस्य बनला. आता हे SKAO काय आहे हे जर तुम्हाला माहित असेल तर पुढच्या गोष्टी लक्षात येतील. आपण त्याचं स्पष्टीकरण बघणारच आहोत. अचूक विधाने ओळखा, फक्त ब, दोन्ही, फक्त यापैकी नाही. याचं जे अचूक विधान आहे ते उत्तर क्रमांक 2 हे आहे. दोन्ही विधानं ही अचूक आहे. आता तुमच्या लक्षात येईल की SKAO प्रकल्प काय आहे, तो आहे square kilometre array observatory radio दुर्बीण जी आहे त्या संदर्भातला हा प्रोजेक्ट आहे. जगामध्ये या 2 दुर्बिणी केल्या जाणार आहे, वाळवंटात उभारल्या जाणार आहे, दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियाच्या. विश्वाच्या निर्मितीसह वैश्विक चुंबकत्वाचे जो काय इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड आहे पृथ्वीच्या आजूबाजूला किंवा मॅग्नेटिक फील्ड आहे, त्याचं गूढ रहस्य जे आहे ते उलगडण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर 2 मोठ्या दुर्बीण बांधण्याचा हा जो प्रकल्प आहे त्यामध्ये भारत सहभागी आहे. यासोबतच एकूण 11 देश आहे, भारतासह 12. भारताने या प्रकल्पासाठी 1250 कोटींचा निधी मंजूर केलेला आहे आणि हा प्रकल्प सुरू होणार आहे. पुढे बघूयात आपण. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणत्या देशाने 16 वर्षांखालील मुलांसाठी सोशल मीडिया प्रतिबंध करणारा कायदा पास केला? 1 न्यूझीलंड, स्वित्झर्लंड, जर्मनी आणि ऑस्ट्रेलिया. 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडियाचा वापर प्रतिबंधित केलेला देश ते म्हणजे ऑस्ट्रेलिया आहे. नुकताच तो चर्चेमध्ये होता, त्यामुळे हे विधान तुमच्यासाठी सोपं असेल. देश म्हणजे ऑस्ट्रेलिया आहे. या कायद्या 16 वर्षाखालील मुलांना फेसबुक, इंस्टाग्राम, टिकटॉक यासारख्या प्लॅटफॉर्मचा वापर करता येणार नाही. याचा दंड 32 दशलक्ष डॉलर असा असणार आहे. सोशल मीडियावाल्यांसाठी सुद्धा रेग्युलेशन्स याद्वारे येणार आहेत. तुम्हाला एज तुमचं व्हेरीफाय करावं लागणार आहे. पुढे बघूयात, खालीलपैकी कोणत्या राज्यात जीवाश्म पार्क साकारण्यात येणार आहे? 1 मेघालय, 2 सिक्कीम, 3 आसाम आणि 4 अरुणाचल प्रदेश. जीवाश्म पार्क काय असतं तर याचा पर्याय क्रमांक 2 आहे, ते म्हणजे सिक्कीम. पुढे बघूयात आपण, सिक्कीम राज्याच्या मॅमली भागामध्ये 1.5 अब्ज वर्ष जुनं स्ट्रोमॅटोलाइट हे जीवाश्म आढळून आलेत. आता या भागात जीवाश्म पार्क स्थापन करण्यात येणार आहे. हे जे काय आहेत ते 1.5 अब्ज वर्षापूर्वीचे स्ट्रोमॅटोलाइट हे जे काय जीवाश्म आहे ते आढळून आले आणि इथे जीवाश्मांचं पार्क करण्यात येणार आहे. याच्या बाजूलाच आसाममध्ये आत्ताच एक UN heritage site झालेली आहे, त्याचं नाव जर तुम्हाला आठवत असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. पुढे बघूयात, खालीलपैकी कोणता व्याघ्र प्रकल्पामध्ये AI ची आभासी भिंत उभारण्यात आलेली आहे? AI चा वापर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आता व्हायला लागलेला आहे आणि एका व्याघ्र प्रकल्पामध्ये AI ची आभासी भिंत, व्हर्च्युअल वॉल तयार करण्यात आलेली आहे. ती कुठं करण्यात आलेली आहे तर कुठला अभयारण्य आहे ते? सह्याद्री, बोर, पेंच की मेळघाट? तर यातलं पेंच हे उत्तर आहे, पर्याय क्रमांक 3. मानव आणि वन्य प्राणी संघर्ष हे वन्य प्राण्यांसाठी खूप घातक ठरलेलं आहे. मानवासाठी जरी ते कमी ठरलेलं असेल तरी संघर्ष कमी करण्याचा आणि बफर क्षेत्रातील लोकांचं वन्यजीवनपासून सुरक्षित राहावे यासाठी AI भिंत ही उभारण्यात आलेली आहे. त्याचा वापर या निमित्ताने झालेला आहे. पुढे बघूयात आपण, ते म्हणजे मिशन मौसम. हे मिशन मौसम काय आहे तर ते तुमच्या नावावरूनच तुमच्या लक्षात आलं पाहिजे. पुढे बघूयात, पृथ्वी विज्ञान मंत्रालयाने 2024 ते 2026 या कालावधीसाठी मिशन मौसम आखलं आहे. 2, देशाला कोणत्याही हवामान स्थितीसाठी सज्ज करून जलवायू दृष्ट्या स्मार्ट बनवण्याचं लक्ष ठेवलंय. अचूक विधान ओळखा, दोन्ही, फक्त अ, फक्त ब यापैकी नाही. यातली अचूक विधान आहे पर्याय क्रमांक 1, दोन्ही विधान. मिशन मौसम हे 2024 ते 2026 या कालावधीसाठी आहे. पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे हे मिशन आहे. उद्देश काय? हवामान आणि जलवायूची देखरेख करणं, पूरक तंत्रज्ञान याच्यासाठी उपलब्ध करणं, अचूक आणि तत्पर सेवेसाठी यंत्रणांचं सक्षमीकरण करणं. वादळं येतात, चक्रीवादळं येतात, समुद्रामधली वादळं असतील किंवा आपत्कालीन कुठलीही परिस्थिती आली तर त्या काळामध्ये मिशन मौसमचा आपल्याला वापर करता आला पाहिजे. यासाठी आपण सॅटेलाइट्सद्वारे या सगळ्या गोष्टी मॅनेज करत असतो. पुढे बघूया, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संशोधित केलेल्या कोणत्या दोन नवीन वाणांचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लोकार्पण केलं?
महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे राहुरीचं सेंटर आहे. संशोधित केलेल्या कोणत्या दोन नवीन वाणांचं उद्घाटन केलं, लोकार्पण केलं? 1 मूग आणि वाल, 2 मका आणि तूर, 3 टोमॅटो आणि बटाटा, 4 तूर आणि वाल. यातलं उत्तर तूर आणि वाल असं आहे. दोन वेगवेगळी नावं यांच्यासाठी दिलेली आहे. उत्तर आहे 4. याचे वैशिष्ट्य काय आहे? तूरचं नाव आहे महात्मा फुलेंच्या नावावरून दिलंय ते, फुले पल्लवी असं त्या वाणाचं नाव आहे. या वाणाची कालावधी, पक्वता कालावधी 157 ते 159 दिवस अशी आहे. हे वाण महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात राज्यात जिरायत आणि बागायत क्षेत्रांसाठी लागवड केली जाते. प्रति हेक्टरी साधारणतः 22 क्विंटलपर्यंत सरासरी याचं उत्पादन येतं. फुले पल्लवी हे तुरीचं वाण आहे. तूर हे प्रोटीन कंटेंटसाठीचं मोठा स्रोत मानला जातो आणि दुसरं तेलबिया, कडधान्य यांच्यासाठी सरकार कायमच प्रोत्साहन करत असतं. तर तूर यासाठीही डाळींसाठी सुद्धा सरकारचे मोठे प्रयत्न असतात. पुढे बघूयात वाल. तर फुले श्रावणी हे वाल याच्यासाठीचं नाव आहे. महात्मा फुलेंच्या नावाने हा वाण डेव्हलप केलेला आहे. हा वाण बागायती उत्तम पाण्याचा निचरा होण्यासाठी विकसित केलेला आहे. प्रति हेक्टर 143 क्विंटल सरासरी उत्पादन याचं आहे. या वाणांमध्ये प्रथिनांचं प्रमाण 245 आहे पर किलो. पुढे बघूयात, भारतात ब्लू मून आणि सुपर मून ह्या घटना कोणत्या दिवशी घडल्या? नुकत्याच 1 25 जुलै, 19 August, 27 September, 30 October. Blue moon आणि सुपर मून ही कन्सेप्ट तुमच्या लक्षात यावी साधारणतः. तर यातल्या घटना 19 ऑगस्ट रोजी आपल्यासमोर घडलेल्या दिसतात. सुपर मून म्हणजे काय? तर ज्या पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो त्या पौर्णिमेला सुपर मून म्हणतात. सुपर मून मध्ये चंद्र आहे त्याच्यापेक्षा 30% अधिक प्रकाशमान वाटतो आणि 14% हा मोठा असतो, त्याला सुपर मून म्हणतात. ब्लू मून म्हणजे काय? एकाच वर्षात 4 पौर्णिमा आल्यास तिसरी पौर्णिमा जी असते ती ब्लू मून असते. सुपर मून, ब्लू मून या घटना खगोलीय घटना एकाच वेळी घडणे ही पर्वणी असते. पुढचा ब्लू मून आणि सुपर मून हा 2037 मध्ये दिसणार आहे, हे आपल्याला लक्षात येईल. पुढे बघूयात इमिशन ट्रेडिंग स्कीम्स. इमिशन म्हणजे जे उत्सर्जन होतं, इमिशन ट्रेडिंग स्कीम मध्ये जे काही विघटन होतं, आपल्या बाहेर वायू सोडले जातात वाहनांद्वारे, त्याच्यासाठी जी ट्रेडिंग स्कीम आहे ती लागू करणारं भारतातील पहिलं शहर कोणतं? 1 बंगळुरू, कलकत्ता, सुरत की जयपूर? पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर आहे, सुरत. यामुळे औद्योगिक उत्सर्जनाचे कारखान्यांमधून निघणारा, वाहनांमधून येणारा यासाठीचं नियमन करणं, राज्याची प्रदूषण पातळी त्यामुळे कमी होणार आहे. सुरत हे इमिशन ट्रेडिंग स्कीम लागू करणारं देशातलं पहिलं शहर ठरलंय. पुढे बघूयात भारतातील पहिले वेटलँड शहर. वेटलँड म्हणजे काय हे आपल्याला बघावं लागेल. रामसर साईट्सला साधारणतः वेटलँड आपण बघितलेले आहेत, म्हणून या शहराला घोषित करण्यात आलं. 1 उदयपूर, 2 मुंबई, 3 चेन्नई, आणि 4 कटक. यातलं उदयपूर हे उत्तर आहे, पर्याय क्रमांक 1. उदयपूर हे 5 प्रमुख तलावांसह पिचोला, रंगसागर, स्वरूपसागर, फतेहसागर, दूध तलाई या परिसरात वसले. आता रामसर करारानुसार पर्यावरण या विभागाने या शहराची निवड केलेली आहे. रामसर करार 1971चा आहे. रामसर साईट्स ज्या एखाद्या काय असतो रामसर करार, कशामध्ये कशा संदर्भात असतो, तर एखाद्या पाणथळ जमिनीमध्ये एखाद्या योग्य जैव भौगोलिक प्रदेशात नैसर्गिक पाणथळ, दुर्मिळ, लुप्तप्राप्त किंवा गंभीरपणे धोक्यात असलेल्या जाती प्रजाती असतील त्या क्षेत्रांना रामसर क्षेत्रांचा दर्जा देण्यात येतो. जगभरात एकूण 42 वेटलँड शहरं आहे. सर्वाधिक शहरं ही चीनमध्ये 13 आहेत आणि भारतातलं उदयपूर हे एक नवीन शहर त्यामध्ये. पुढे बघूयात, 26 मार्च 2024 रोजी चिपको आंदोलनाला किती वर्ष पूर्ण झाली? 30 वर्ष, 25 वर्ष, 50 वर्ष की 75 वर्ष? पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर आहे, 50 वर्ष झालेली आहेत. सुंदरलाल बहुगुणा हे त्याचे जनक होते. 26 मार्च 1974 रोजी बिश्नोई कम्युनिटीमधून ही लोक येतात. तुम्हाला सलमान खान आणि त्या संदर्भातला जो काही बिश्नोई कम्युनिटीचा लढा दिसतो तो साधारणतः या कम्युनिटीसोबतचा आहे. राजस्थानमधली ही प्रामुख्याने आढळणारी कम्युनिटी. पर्यावरणाचा समतोल ठेवण्यासाठी व जंगल संरक्षणासाठी हे आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. यासाठी 5000 किलोमीटरची पदयात्रा काढून संपूर्ण हिमालयाची चिपको आंदोलनाचा प्रसार करण्यात आला. हे आंदोलन मुख्यतः झाडांना वाचवणं, तोड होणाऱ्या वृक्षांना कवटाळून मिठी मारणं, झाडं तोडली जाऊ नयेत हे प्रमुख लक्ष होतं. तुम्हाला सोशल मीडियावरती काही महिला झाडांना मिठी मारून उभ्या आहेत आणि त्यामध्ये सुंदरलाल बहुगुणा हेही दिसतील. हे जे चित्र प्रसारित झालं होतं ते सुंदरलाल बहुगुणांच्या चिपको आंदोलनाचं होतं. अतिशय झाडांबद्दल, पर्यावरणाबद्दलची मोठी चळवळ राबवण्याचं श्रेय सुंदरलाल बहुगुणांना जातं. पुढे बघूयात, खालीलपैकी कोणतं शहर स्वच्छ हवा सर्वेक्षण 2024 नुसार प्रथम क्रमांकाचं शहर ठरलं? इंदोर, सुरत, वडोदरा, अहमदाबाद. याचं उत्तर 2 आहे, ते म्हणजे सुरत. यापूर्वी इंदोर होतं, आता सुरत आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्ड ही योजना राबवतं. सरकारने केलेल्या स्वच्छ वायू सर्वेक्षणाचं उद्दिष्ट हवेतील कणांमध्ये 30% घट करणं, प्रदूषित घटक कमी करणं, कचऱ्याचं व्यवस्थापन करणं, धूळ उत्सर्जन कमी करणं, शहरांचं मूल्यांकन करण्यात येतं. हे साधारणतः महत्वाचे क्रायटेरिया आहेत. स्वच्छ वायू सर्वेक्षण 2024 मध्ये भारतातील 131 शहरांमध्ये सुरत प्रथम क्रमांकावर आहे. यामधल्या पहिल्या 5 शहरांची जी रँकिंग आहे ती सुरत, जबलपूर, आग्रा, लखनौ आणि कानपूर अशी आहे. पुढे बघूयात 14 नंबर, सकल पर्यावरण उत्पादन निर्देशांक सुरू करणारं भारतातील पहिलं राज्य कोणतं? हिमाचल प्रदेश, पंजाब, राजस्थान की उत्तराखंड? सकल पर्यावरण उत्पादन निर्देशांक हिमाचल प्रदेश हे, सॉरी उत्तराखंड हे याचं उत्तर आहे. हा निर्देशांक हवा, पाणी, माती आणि वन गुणवत्ता या 4 निर्देशांकांवर आधारित आहे. परिसंस्थेच्या विकासाचं मूल्यांकन करणारे उत्तराखंड हे जगातील पहिले राज्य ठरलंय. त्यामुळे ही अतिशय महत्वाची भेट आहे.
पुढे बघूयात, संयुक्त राष्ट्रसंघाने 2024 हे वर्ष कोणत्या प्राण्यांच्या संवर्धनासाठी समर्पित केलं आहे? 1 हत्ती, 2 उंट, 3 सिंह, 4 अस्वल. यातलं उत्तर पर्याय क्रमांक 2 हे आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने 2024 हे वर्ष उंट या प्राण्याच्या संवर्धनासाठी गृहीत धरले. महत्वाचा प्रश्न आहे, व्याघ्र गणना 2022 नुसार कोणत्या राज्यात वाघांची संख्या सर्वाधिक आहे? 1 महाराष्ट्र, 2 हिमाचल प्रदेश, 3 मध्य प्रदेश आणि 4 गुजरात. तर मित्रो, जशी व्याघ्र गणना 2022 मध्ये झाली तशीच महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पशुगणना आता सध्या सुरू आहे आणि पशुगणना ही ॲपद्वारे केली जाते. तर याबद्दलची जी माहिती आहे ती तुम्ही बघायला विसरू नका, त्यासोबतच्या अपडेट्स बघायला विसरू नका. व्याघ्र गणनेमध्ये मध्य प्रदेश हे पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे, दुसऱ्या क्रमांकाला कर्नाटक, महाराष्ट्र हा चौथ्या क्रमांकावर आणि उत्तराखंड तिसऱ्या क्रमांकावर आहे. एकूण देशात 3682 वाघांची संख्या आहे आणि वन्यजीव संस्थेद्वारे हा रिपोर्ट केलेला आहे. व्याघ्र प्रकल्प 1 एप्रिल 1973ला सुरू झाला. घोषणा इंदिरा गांधींनी 1972 मध्ये केली होती. नागपूर ही देशाची व्याघ्र राजधानी म्हणून ओळखली जाते. पुढे बघूयात, जोड्या लावा. राज्य दिली आहेत आणि त्या राज्यांचे मासे दिले आहेत. गुजरात, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल. चितळ, हेल्स, घोळ आणि सिल्वर पॉम्फ्रेट. तर याचं उत्तर 3 क्रमांकाचे आहे. गुजरात घोळ, महाराष्ट्र सिल्वर पॉम्फ्रेट, उत्तर प्रदेश चितळ, पश्चिम बंगाल हिल्सा ही याची उत्तर आहे. पर्याय क्रमांक 3. महाराष्ट्राची इतर मानचिन्ह यासोबतच तुम्ही बघू शकता. महाराष्ट्रामध्ये नवीन मानचिन्ह आलेली ती म्हणजे खाली आहे, वरती राज्यप्राणी शेकरू, राज्यपक्षी हरियाल, राज्यवृक्ष आंबा, राज्यफूल जारुल किंवा तामन असं ज्याला म्हटलं जातं. त्यानंतर राज्य फुलपाखरू राणी पाकोळी, ब्लू मॉर्मन, राज्यशस्त्र दांडपट्टा, राज्यगीत गर्जा महाराष्ट्र यासारखी जी काय विशेष राज्यांची आहेत ती तुम्ही लिहून घ्या. एका शीटवरती ती लिहून व्यवस्थित लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला कुठली अडचण येणार नाही. पुढे, नुकतीच प्लास्टिक प्रदूषण नियंत्रण आणि वापरावरील जागतिक परिषद कुठं पार पडली? 1 Busan, Antalya, Rome, Frankfurt. Plastic प्रदूषण नियंत्रण आणि वापरावरील परिषद, जागतिक परिषद ही बुसान इथं पार पडली. उत्पादन प्लास्टिकचं आणि वापर 2040 पर्यंत 736 दशलक्ष टनांपर्यंत पोहोचणार आहे. केवळ 10% प्लास्टिकचा फेरवापर केला जातो, मोल्डिंग केलं जातं आणि ते वापरले जातात. सर्व प्लास्टिक महासागर, नद्या आणि तलावांमध्ये टाकलं जातं. चीन, अमेरिका, जर्मनी हे प्लास्टिकचे मोठे वापरकर्ते देश आहे. भारतही यामध्ये, आपणही प्लास्टिकचा वापर कमीत कमी केला पाहिजे आणि रियूज करता येत असेल तर ते केलं पाहिजे. तुम्ही मधल्या काळात पाहिलं असेल रोडवरती टार, डांबर याला पर्याय म्हणून प्लास्टिक सुद्धा वापरण्याचा विचार सरकार करत होतं. पुढे बघूयात, खालीलपैकी कोणत्या कंपनीने संपूर्णपणे इथेनॉल इंधनावरती धावणारी कार निर्माण केलेली आहे? भारतामध्ये इथेनॉल मिश्रित पेट्रोल दिलं जातं. तर मोटर्स, टोयोटा मोटर्स, जगवार आणि टाटा मोटर्स. तर यातलं टोयोटा मोटर्स हे उत्तर आहे, ज्यांनी संपूर्णपणे इथेनॉल इंधनावरती हे ऊस या पिकाचं बाय प्रोडक्ट आहे इथेनॉल, त्यामुळे महाराष्ट्रात हे मोठ्या प्रमाणावरती येते. नितीन गडकरी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते 29 ऑगस्ट 2023 रोजी या कारचं अनावरण करण्यात आलं. 100% इथेनॉलवरती धावणारी ही जगातील पहिली कार आहे. ही कार भारत स्टेज 6 या उत्सर्जन विषयक मानकांचं पालन करणारी कार आहे. पुढे बघूयात. तर मित्रांनो, 20वा प्रश्न आला. यासोबत तुम्हाला लक्षात पुन्हा आणून देतो की कदाचित वेळ वाढू शकते, अर्ज करण्याची मुदत वाढू शकते, त्यामुळे तुम्हाला अगोदरच्या 8 एपिसोडची, आजचा 9व्या एपिसोडची रिव्हिजन करायची आहे, पुन्हा ते बघायचे, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायचे. चालू घडामोडींची प्लेलिस्ट तुम्ही डाउनलोड करा, एपिसोड डाउनलोड करा. तुम्हाला काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि तुमचा अभ्यास चालू ठेवा. परीक्षेत तुम्ही उत्तम गुण मिळवणार ही अपेक्षा आहेच. 20वा प्रश्न, नुकताच UNEPचा चॅम्पियन ऑफ the earth 2024 जीवन गौरव पुरस्कार कोणास जाहीर झाला? तर याचं उत्तर आहे माधव गाडगीळ, राजेंद्र सिंह, किंकर देवी, राकेश टंडन. याचं उत्तर महाराष्ट्रातले माधव गाडगीळ. पश्चिम घाट या संदर्भातल्या समितीचेही ते प्रमुख होते. चॅम्पियन्स ऑफ the earth हा संयुक्त राष्ट्रांचा सर्वोच्च पर्यावरणीय पुरस्कार आहे. याची सुरुवात 2005 मध्ये झाली आहे. जनसमूह आणि पृथ्वीच्या संरक्षणासाठी योगदान देणाऱ्यांना या पुरस्काराने गौरवण्यात येते. आतापर्यंत 122 जणांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. त्यामुळे माधव गाडगीळ यांचं नुकतंच आत्मचरित्रही प्रसारित झालेले आहे, तेही तुम्ही बघायला विसरू नका. त्याचं नाव काय हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला मात्र चुकू नका. मित्रो, एकूण आपले 9 एपिसोड प्रकाशित आतापर्यंत टेलिकास्ट झाले. आजचा तुम्ही 9वा एपिसोड बघत आहात. या अगोदरचे एपिसोड पाहायला विसरू नका the unique अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती. आणि शेवटचा एपिसोड 28 डिसेंबर रोजी आपण रिलीज करणार आहोत, तो असेल कला, संस्कृती आणि वारसा, इतिहास या संदर्भातला. तर मित्रो, तुम्हाला काही शंका असतील, काही कमेंट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मी केतनकुमार पाटील तुमचे खूप खूप आभार मानतो. Thank you, thank you so much.